ओव्हरफ्लो झाली तर इथपर्यंत पाणी गेलं. एक दिवसाची न्यायचं ना, अशी न्यायची फक्त, जास्तीत जास्त नेण्याचा प्रयत्न करणार आहे आज. सकाळी ना ये ना आपलं वळ ये ना, वरचा कागद काढला होता नेमका, आज ऊन पण नाही, हवा पण होती, म्हटलं वाळून जाईन जरा. मध्ये मध्ये कागद फाटलाय ना, त्यामुळे ना असं थोडं जरा पाणी पडलं त्याच्यावर. काडबे इथं बांधले चरायला आणि या दोघांना इथं चरायला नाही आणणार, रिलॅक्स बांधलेत फक्त, जरा मोकळं व्हायला अंग फक्त.
Just a slow dance with the summer heat.
तिखट लागतं काय मध्येच?
हा हा तिकट लागते.
तिखट लागतं तुला मध्ये?
Dance with the summer heat. The world outside can't wait a few. 'Cause right now
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना अकरा वाजल्यात, सकाळी आलतो मी बराबर साडेसहालाच. शान मागे रे ते मागवड्यांचा गोड असले गाण करता रे. सकाळी ना मका नव्हती आमच्याकडं, मग कुठे कडबा टाकला होता. सकाळी ना ये ना आपलं वळ ये ना, वरचा कागद काढला होता नेमका, आज ऊन पण नाही, हवा पण होती, म्हटलं वाळून जाईन जरा. मध्ये मध्ये कागद फाटलाय ना, त्यामुळे ना असं थोडं जरा पाणी पडलं त्याच्यावर काडब्यावरती. आता हे गळा यावून एक आपल्याकडे लिक्विड आहे, ते पण टाकून देऊ नंतर. त्यांना बाहेर बांधायचे आता, गोड्याला बाहेर घेऊ तिकडे चरायला मागले जागा आहे त्याला, मस्त चरण गोड. कानी मोठी बाहेर रे, तू बाहेर काढ बघ तिला. आणि
चल पुढं
तुझा तुझा मी थांबतो माग
हाताडी बिताडी घेऊन ते पळायचे आहे का? चल बेटा, आराम से.
थांब. अँगल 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 चरायला बांधला आम्ही इथं, इथं भरपूर खायला याला. सर लात मारेन ती, जवळ नका येऊ.
खाऊ दे ना तिला, काय पळवतो तिला?
अजून एक कुठे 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 ठेवली मी नाही, तीन आणल्या बाळा मी. इकडं काय झाड कापीत बसला का आधी, तेवढ्यात काय व्हायचे तिला.
अरे गुत्त आहे ते. गुत्त तू सोडणार आहे का ते? गुत्त गेले का? ऐक ना बेटा.
आपल्याला इथं बांधले चरायला आणि या दोघांना इथं चरायला नाही आणला, रिलॅक्स बांधलेत फक्त, जरा मोकळं व्हायला अंग फक्त, चरायला नाही बांधायचे आणला. सर ये ना लय बावाट हे पाय पाय गुंतून घ्या गोर जरा लोखंड वगैरे त्या इथं लोखंड बिखंड पोटात जायचे यांच्या.
ओके, लोखंड इथं नाही, मोटर आहे नाही, तिची क्लिप हरवली ती आम्ही ना टावेल आणलाय. म्हणलं आज गोठा दोन घेऊ, डो- ऊन पण आहे, सगळ्यांना मागं बांधलं आम्ही. मग रितेश आणि मीच आहे, गोटा दोन काढू म्हणलं. मग प्रणय येतोय, आता फोन केलता प्रणय आला, पण ते होय बुजू अजून अजून आपल्याकडे ट्यूब आहे, ते ट्यूब आखी लावून टाकू. हा आज हे पण वाळून जाईन, कारण बाखा वाळला लगेच. सकाळी खोलला होता मी साडेसहाला, आतापर्यंत एकदम कोरडा आला अख्खा. मधून मधून पाणी गळत होतं बघ त्यातून. आता गोटा मग क्लीन होऊन जाईन अख्खा, बरं झालं. असा उघडला ना मग काय अडचण नाही राव.
We got nowhere to be. Just a slow dance with the summer heat. The world outside can't wait a few. 'Cause right now we got nothing else to do.
खाली उठला, इथलं सगळं साफ केलं नाही, लय गाळ होता याच्यात. हे गोट्यांचं असलं चटाकलं होतं ना, यालाच लय वेळा गोड्याच्या याला. होय, आपल्या मुन्नाचं पण चांगलं धुतली ही मॅट. खरं तर फाटलेली अख्खी, खराब मॅट ही. आपल्या ते फोमवाल्या मॅटी आणायच्यात राव, दोघांनी ते बांधल्यात. फोमवाल्या मॅटी आणल्या ना बाहेर लावायच्या तीन. एवढ्या रुंद जास्त आहे रे त्या, एवढ्या खानाच्या. हा
कस्टमाइज होती ना, कस्टमाइज भेटते रे तुला पाहिजे तशी.
काय काय हा का अखंड भेटेन का डायरेक्ट येऊन देऊन डायरेक्ट एकत्र? कारण फोमवाले हलके असतात ना.
काय घंटा याच्यापेक्षा जड असते.
अरे हलके असतात ते काय
काढताना कशी काढणार याचा विचार कर की. उचलाय भाऊ डायरेक्ट आठ एक जण लागतात रे.
ते आहे जास्त लागेल. चला जाऊन दे, गोड्यालाच ठेवायची फक्त, बाकी या दोघांना काय पाहिजे.
हे तर होती की.
चला संघर्ष करायचा आपल्याला. प्रणय दादा काळोखे मंच खेती में जाने का अभी.
अरे बा, काय काम करतोय बाडीगिरी हे झाले, बाडीगिरी करून झालेली.
एक बेचाळ आले, एक बेचाळ. कसं
हे ना चार्जिंगच नाही.
चार्जिंग गेली ना,
ए हे ना चार्जिंगच नाही.
चार्जिंग राव पा पाच वर्षात दिली चार्जिंग नाही मला गाड्याने, पण तो अचानक इथं इथं पडलं, एवढे आठवून पडलं आणि तुटलं.
मग आता त्याचं बा
बाळा ना त्याला पाण्या बिण्यात कुठं वापरणार नाही, कुठं काढलेच नाही डायरेक्ट गाड्या.
आणि तुला तिखट लागतं काय मध्येच?
हा हा तिकट लागते.
तिखट लागतं तुला मध्ये? आम्ही तर यांचा काही ट्रेनिंग
चले चले,
अरे तू फॅन लाव पहिले.
We got nowhere.
संघर्षाला सुरुवात. आज मका जास्त नाही आम्हाला, तिघ आहे आम्ही. अरे पायी गाडतात अजून बरं का. दोन दिवस, दोन तर वाटतंय तीन दिवस झाले पाऊस नाही. हा दोन, सॉरी दोन, अठ्ठावीस तारखेला पाऊस नाही, आज तीस तारीख आहे, तीस मे आज. गाळ आहे ना तरी पण आज पण संघर्ष होणार आपला. किती आणताय ना येऊन येऊन असे रे.
हो, दहा एक दिवसाची न्यायचं ना, अशी न्यायची फक्त. जास्तीत जास्त नेण्याचा प्रयत्न करणार आहे आज आम्ही. रितेश तू काप चल पटपट, तुला आम्ही मोटिवेशन देतो. विहिरीत पाणी प्यायचं कोणाला? तो विहिरीचं पाणी पाजतो इथं. अय किती गिन्नी घास, हा गिन्नी घास हा चालू ठेवायचा आम्हाला. आम्ही नवीन लावत होतो ते कोपऱ्यावर, कॅन्सल केला आत्ता. त्याला मोकार आम्हाला हे गाव त्याला कस नाही काय नाही. बरेच जणांनी मेसेज केला मला इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, बऱ्याच जणांनी केला. ते म्हणले हे गाव हे गावात लावून फायदा नाही, हे अख्खी बेळ आहे फक्त. मका कडबा बरं हरभऱ्याचा, हरभराच म्हणतोय आपल्या भुईमुगाचा पाला बिला हे चारायचं. मग ते गावात पण लई आहे ना, त्या कोपऱ्यावरून टिपीपासून इथपर्यंत गावात आहे. कापायला पण लय वैताग येतोय. आता वाढणार पण नाही पावसाळ्यात. आता हे पावसाळा संपला ना, दिवाळीनंतर वाढन जोरात गावात, त्यावेळेस आपली गाडी पण येईन, मग जास्त कापू आपण. मका ही गावात मिक्स करून कुट्टी करायची डायरेक्ट आणि चारायचं. त्या दिवशी आम्ही एवढी कापली होती. अ हे काप ना, हे काय तुला हे साईड कापून टाक पहिली. कुट्टी करस पण काय प्रॉब्लेम नाही येईल, कुट्टीन चालन ना.
Just a slow dance with the summer heat. The world outside can't wait a few, 'cause right now we got nothing else to do.
नाही पाऊस आलाय ना, लोकांच्या पिकं आहे रानात अजून, बाजरे इथं फार पिवळी पडली बाजरी. तर आम्हाला सरमाड घ्यायचं होतं राव, पण सरमाड पण नाही भेटणार आम्हाला. पाणी प्यायचं म्हणून मोटर चालू करू म्हणलं. एक सेकंड, गाडी ओव्हरफ्लो झाली तर इथपर्यंत पाणी गेलं, एवढं पाणी आलं विहिरीला. हो त्या दिवशी जरा खाली होतं म्हणून ना, टचला पाणी तर बरोबर पाणी येतंय. लय पाणी आलं आता तर. ओके, ए वर पाणी जातं ये रे, कॉक बंद करायला लागेल इथला. तर हा सरळ गेला तरी होते, हा सरळ करायचा कॉक सरळ आडवा.
पोटपर्यंत वाफे आले आमचे.
हा मी बोलते.
ए, कापून कापून टाकलं एवढं एंड राहिले थोडं फक्त.
आता आलतो आम्ही तिघ थोडं नाही ते नितीने मका कापले इथं शेवटला थोडे सोडले, याला काही पाला बिला नव्हता, बाकी सगळं कापले. नितीननी दोन साहे कापले एकट्यांनी, मागून अक्का स्वच्छ आहे, पुढून दाखव. मस्करी नाही करत खरंच शर्ट भरती.
कष्ट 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 करा.
इंस्टावरली दहा पंधरा सेकंदाची व्हिडिओ तुम्हाला आमचे कष्ट नाही दाखवत. टाना.
तो वीज मंत्रींचा पाव राहिला म्हणून.
काटलंय गाणे बरं काटलंय गाणे, मी वाचून होतो.
हा हम्म काटाडा पायात घुसला ना मग अवघड होतंय. मग पण चावलं रे पायाला.
आणलंय गाणे किडा चावला अर्ध काहीतरी डायरेक्ट.
अरे अख्खं पाणी इथं इथं खाली अख्खं पाणी असं डाळ आहे ना, त्याच्यामुळे ते खाते मग वाढली नाही, जास्त पाणी भेटलं.
काय भारी वाटतंय का पाण्यात काय?
पाय धुवा पाय.
आमच्या एरीत लय माझी इंटरेस्ट व्हायला पण तो पाणी वर आलेलं आहे, निळं पाणी झालेलं आहे.
अरे जा मग गाडी की हे ना याला अख ते मोटर आहे ना.
मोटर ना खाली गेला की गेला, मग वीज निर्मिती नाही काहीच नाही.
अरे चकण्यावर गेला मग.
विहिरीत पाणी सोडलं.
कापलेत ना आता यांनी ना इथपर्यंत येणार आम्ही, इथून त्या आंब्यापर्यंत न्यायची, परत प्रणय तिकडून नेईन आणि रिजेश वर ठेवीन पार. आता असं चेन सिस्टीम नाही ना, हाकी व्हायला लागेल मका, नाही तर एकट्या एकट्याच्या लय लय टांग फाटन, कारण बरीच जास्त लय कापलेत आम्ही, संपूर्ण कापून ठेवलीत. आणि हे साईडचं आहे थोडं घेणं दिलेलं आहे, वरचं एक घेणं नितीन. एक मिनिट, चला लवकर ये. एवढी मका राहिली आमची, फुल भरली गाडी. आता यावर मला याला सोबत रितेश आहे गोट्यावरती, तर एवढी परत आणा आणायला येईन परत तो.
The sun is peeking through the cotton white blinds.
दोन खेप झाल्या आमच्या या गाडीच्या, एवढी मका जमली आमची, जमाली जवळपास दहा दिवस जाईन, बारा दिवस जाईन आम्हाला ही. आणि कुट्टी पण पाडली, रितेश पण पाडून टाकली, बरं झालं. ओके आता भरायची बोत.
सहा वाजले बरोबर. पोरांनी ना बाहेरून आत बांधली वासरांना, गोडीला आंबण पण टाकलं ह्यांना. बरं, गोड्यान पण खाल्लं. पाणी पाजायला लागणार त्यांना. एक सेकंड. ही पहिली मका टाकून द्यायला पाहते राव. तरीचा वास येईन. हम्म, जाऊ दे, नाही वास.